Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी ज्योतिराम वाघमारे, मुक्काम पोस्ट निंबोरे, तालुका करमाळा. तर ह्या केळीच्या बागाला आपण सुरुवातीपासून हार्वेस्टिंगपर्यंत पूर्ण Rama Agrotechचं शेड्यूल वापरलं आहे. तर ही Rama Agrotechचं शेड्यूल वापरून त्याला कसं उत्पन्न निघालं, किती टनापर्यंत उत्पन्न निघालं, ॲव्हरेज कसं, आपण ते जाणून घेऊ. आपण आधी शेतकऱ्याला आपण विचारूया, शेतकऱ्यांशी संवाद साधून कसं काय उत्पन्न निघालं काय, तर तुम्ही तुमची ओळख करून द्या.
अतुल सौदागर वाघमारे, निंबोरे, तालुका करमाळा. हे केळीचा प्लॉट आहे 1900 रोपाचा. लागण तारीख 13 मार्च 2024. 13 मार्च आज तर पूर्ण बाग हार्वेस्टिंग झाली. एक 5-6 टन माल राहिला आहे म्हणा शेवट लास्टचा. तर पूर्ण म्हणजे जैविक Rama Agrotechचं प्रोडक्ट वापरले सुरुवातीपासून, पहिल्या ड्रिचिंगपासून ते शेवटपर्यंत म्हणायचं.
कसं गेलं सुरुवातीपासून?
तर आपल्याला सरासरी या उत्पन्न किती निघालं, आत्तापर्यंत किती माल गेला आहे?
आतापर्यंत 55 टन माल गेला, अजून एक 7-8 टनाची अपेक्षा आहे माल राहिलेली.
म्हणजे जवळजवळ 1900 झाडात आपला 60-65 टन माल जातो या.
हा, आरामशीर. आणि ह्याच्या अगोदर आम्ही रासायनिक वापरायचो, पण रिझल्ट असा काही वाटला नाही. आता पूर्ण हार्वेस्टिंग राहिलं झालाय माल तरी पूर्ण गार आहे बाग, पण हिरवागार पाला आहे. नाहीतर बऱ्याच वेळा एक दोन गाड्या प्लॉट तुटला माल की पाला बिला काय सगळा करपायचा, तसं काही झालं नाही. म्हणजे
तर
कसं कसं नियोजन केलं सुरुवातीपासून ड्रिंचिंग पासून अंतर
पहिले ड्रिचिंग ते शेवटपर्यंत म्हणायचं.
आपल्याला या प्लॉटला केळी पेशल,
रूट मॅजिक, केळी स्पेशल, नॅनोशक्ती, म्हणजे सगळंच प्रोडक्ट वापरले ते. बायोसमृद्धी, अजून म्हणलं तर काय आता बायोसृष्टी, बायोसमृद्धी, नॅनो, जे पूर्ण वापरले जेवढं काय यांचं प्रोडक्ट आहे रामा ॲग्रोचं सगळं
बायोसृष्टी, बायोसमृद्धी, जे
एवढ्या परिसरात बाग कशी टाईट गेली का कमी गेली?
शेड्यूल प्रमाणे.
इतर
नाही टाईट गेले ना, मार्केट थोडं रिवर्स झालं तरी पण व्यापारी आला की कोण काय बाबा माल पसंत नाही असं कोण म्हणलं नाही.
मालाला कुठल्या व्यापाऱ्यांनी काय नावं ठेवलं नाही, ते सगळ्यापेक्षा रेट पण टाईट भेटला.
हा, 1-2 रुपयाचा फरक आणि घेतलाय सगळ्यापेक्षा. 6-7 वर्षापासून केळी पीक घेतोय आम्ही.
त्याच्यात नाही ह्याच्यात
तर आमची 25च्या पुढं काय ॲव्हरेज गेलेलं नाही आतापर्यंत रासायनिक. आणि बागाचं हार्वेस्टिंगच्या वेळेस पाला पाहिजे तेवढा राहत नव्हता बागाला, पूर्ण असं करपा येऊन हे करून बाग ही.
म्हणजे Rama Agrotechचा तुम्हाला कसा वाटला
हा, Rama Agrotech म्हणजे पूर्ण असं बरं वाटलं आम्हाला तरी.
खर्च कमी आहे का जास्त आहे रासायनिकपेक्षा?
रासायनिक खर्चही कमीच आहे थोडाफार.
ही बाग कशामुळे सक्सेस एवढं दुपटीनेच ॲव्हरेज वाढलं तुम्हाला?
Rama Agrotechमुळे झालं ना. आणि महत्वाचं म्हणजे असं रानात जी कडकपणा येतो का रासायनिक, ते आला नाही, बुजबुजीत राहिला शेवटपर्यंत.
तसं डायरेक्ट
हा, 25 ते 35 वरच गेला, 10 किलोने ॲव्हरेजचा फरक वाढला म्हणायचं रासायनिकमध्ये.
जवळजवळ ह्यांना एकरी 10 टनाने ॲव्हरेज वाढलेला आहे. म्हणजे Rama Agrotech वापरल्यामुळे रासायनिकपेक्षा 10 टनाने जास्त ॲव्हरेज निघालेला आहे.
हा, महत्वाचं म्हणजे केळीचं बाग असं ह्याला पाला हार्वेस्टिंगला पूर्ण पाला हिरवागार पाहिजे तरच तुमच्या बागात व्यापारी येतोय.
व्यापाऱ्यांना नावं ठेवण्यासारखी काय गोष्टच राहिली नाही की बाबा माऊन पडतंय बागत किंवा पोट आहेत काय असं विषय.
आणि पाला जर नसला बागेला तर हार्वेस्टिंगला आलेला व्यापारी नुसता बघून फिरून बघून जातो, बाग काय मागत नाही. आणि तुमच्या बागाला जर गार पाला हिरवागार वाटलं वातावरण मस्त तर म्हणजे व्यापारी सुद्धा थांबतोय बागात आल्यावर.
भाऊ आपल्याला काढावं लागतं, रेट नसला मग त्याला वरून काय मागणी कमी असली तरी 2 दिवस तरी थांबा, द्यावं नका कोणाला, म्हणजे असं सांगतो व्यापारी आल्यावर.
इतर शेतकऱ्यांना काय मेसेज देताल तुम्ही?
इतर शेतकऱ्यांना काय चांगले प्रोडक्ट आहेत आणि शेवट जैविक आहे, रासायनिकपेक्षा जैविक कधी बी चांगलंच आहे.
तर सुरुवातीपासून ह्या केळीला आपण सुरुवातीला ड्रेचिंगपासून हे रामा ॲग्रोटेकचं product root magic, steam grow, Nanoshakti, नंतर आपलं केळी पेशल, फुगवणीसाठी बायोसृष्टी, सायझर, हे सगळं आपण रामा ॲग्रोटेकच्याला प्रोडक्ट वापरलेलं आहे सुरुवातीपासून हार्वेस्टिंगपर्यंत. तर आपलं हे जे रामा ॲग्रोटेकचे जे प्रोडक्ट वापरून ह्याला आपल्या रासायनिकपेक्षा 10 टनाने उत्पन्न जास्त वाढलेलं आहे.
60 टन सरासरी म्हणायचं,
आता सध्या 35 टन एकरी 35 टन ॲव्हरेज पडलेला आहे. याच्या आधी ह्यांच्याकडे प्लॉट होते ते 25 टनाच्या मोहर काही जात नव्हते.
25च्या पुढे जात नव्हतं.
सरासरी एकरी खर्च यांना 60 ते 70 हजार रुपये खर्च आलेला आहे एकरी सदर.
हा 70,000 रुपये, 60-70 हजार रुपये एकरी खर्च.
उत्पन्न.
पण म्हणजे आता रेट कमी असल्यामुळे तरी 8 लाखाला गाठले, तरी पण 8 लाख रुपये झाले तरी पण.
आतापर्यंत उत्पन्न किती? साधारणतः 8 लाखापर्यंत त्यांचं उत्पन्न गेलेलं आहे. तरी पण आता सध्या थोडंसं रेट वगैरे कमी आले.
रेट काय शेवट 15ने 2 गाड्या काढल्या, एक एक 23ने गाडी काढली, 18.5ने काय 2 काढल्या, म्हणजे कमी कमी झालं रेट. नाही तर 13-14 लाख रुपयाची अपेक्षा होती बागाची रेट असतं तर, आणि होत पण होत तेवढं.
तर हे तुम्ही विश्वास ठेवून जे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरले व दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
ठीक, thank you.